गुरुवारी गुरुवारी नांदेडमध्ये गुरुवारी नांदेडमध्ये आज अशोक चव्हाण बसले होते आणि नांदेडमध्ये अशोक चव्हाण बसलेले असताना देशाच्या संसदेमध्ये देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन म्हणतात, आदर्श घोटाळ्याचे आरोपी अशोक चव्हाण यांनी खूप मोठा घोटाळा केलेला आहे. गुरुवारी संसदेमध्ये निर्मला सीतारामन बोलतात, शुक्रवारी अशोक चव्हाणांना वाटतं मी काँग्रेसमध्ये राहून चूक केली. रविवारी अशोक चव्हाण भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतात आणि सोमवारी अशोक चव्हाण खासदार केले जातात. ही भारतीय जनता पक्षाची पॉलिसी आहे का? हे तुमचं हिंदुत्व आहे का? हे कुठलं हिंदुत्व? सारखं धुळ्यामध्ये चाललंय हिंदुत्व, हिंदुत्व, हिंदुत्व. अरे मग आम्ही कोण आहेत? आम्ही नाहीत का हिंदू? आणि गुजरातचा माणूस यावा आणि त्या माणसानं आम्हाला हिंदुत्व शिकवावं, उत्तर प्रदेशामधला माणूस यावा आणि त्यांनी आम्हाला हिंदुत्व शिकवावं. इतकी वाईट वेळ महाराष्ट्रामध्ये आलेली नाहीये. मला त्यांना जाहीर सल्ला आहे, काय? महाराष्ट्राच्या तुळशी वृंदावनामध्ये तुमची गांजाची झाडं लावू नका. हा महाराष्ट्र शिवराय, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावर प्रेम करणार आहे. आम्हाला हिंदुत्व आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलंय, आमच्या छत्रपती संभाजी महाराजांनी शिकवलंय. आणि आमचं हिंदुत्व कुठल्या जातीचा, कुठल्या धर्माचा द्वेष करायला शिकवत नाही. आमचं हिंदुत्व या मातीतल्या प्रत्येकाचा सन्मान करायला शिकवतं. हा आमचा विचार आहे, हे आमचं शिवचरित्र आहे. काय अवस्था आहे शिवचरित्र या महाराष्ट्राची? मला सांगा, आज मी राष्ट्रवादीचा प्रदेश सरचिटणीस म्हणून तुमच्या समोर बोलतोय, पण मी एक शेतकऱ्याचा पोरगा आहे. दादा, पंढरपूरमध्ये मगरवाडीला सूरज जाधव नावाचा एक शेतकऱ्याचा पोरगा आहे. मी सांगतो ना, ते तुम्ही मोबाईलला सर्च करून बघितलं तरी चालेल. मगरवाडीमधल्या शेतकऱ्याचं पोरग, या पोरानं या पोरानं साहेब गळफास घेतला, गळफास. आणि गळफास घेतल्यावर यानं दे कोणाला आईला बापाला पत्र लिहिलं नाही, पोलिसांना कोणाला पत्र लिहिलं नाही, या पोरानं परमेश्वराला पत्र लिहिलं, परमेश्वराला. आणि त्या पत्रामध्ये सूरज जाधव नावाचं पोरग म्हणतं काय, हे परमेश्वरा, मला पुढचा जन्म जर कुत्र्याचा मांजराचा दिला ना तरी चालेल, फक्त हे परमेश्वरा मला पुढच्या जन्मी शेतकऱ्याच्या पोटी जन्माला घालू नको. इतकी वाईट अवस्था या लोकांनी शेतकऱ्याची केली आहे. काय अवस्था झाली आहे? ते आज गावामध्ये प्रत्येक गावाचा शेतकऱ्यांच्या पोरांचे लग्न होत.